पैठण आपलं स्वागत आहे मुदखेड येथे सकल मराठा समाजाच्या वतीने जल्लोष मुंबई येथे मागील पाच दिवसापासून मराठा आरक्षणासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे आमरण उपोषण चालू असताना महाराष्ट्र शासनाने मराठा समाजाच्या पाच मागण्या मान्य करत मनोज जरांगे पाटील यांनी आपले उपोषण सोडले आहे त्यातील महत्त्वाचे म्हणजे हैदराबाद गॅजेटची अंमलबजावणी इत्यादी मागण्या मान्य केल्या आहेत त्याच अनुषंगाने मुदखेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे सकल मराठा समाजाच्या वतीने ढोल ताशाच्या गजरात फटाक्याची आतिषबाजी करत मराठा समाजाच्या वतीने जल्लोष साजरा करण्यात आला यावेळी उपस्थित असलेले माधव पाटील कदम प्रताप देशमुख बारडकर पिंटू पाटील वासरीकर मारुती पाटील शंख तीर्थकर दत्तू देशमुख वाडीकर गंगाधर डांगे संजय कुरे संदीप पाटील गाडे युवराज पाटील आमदुरेकर राम आबादार यांच्यासह सकल मराठा समाज यांची उपस्थिती होती मुख्यडून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट आज मराठा समाजासाठी सुवर्ण क्षणाचा क्षण आहे आज मनोज दादाच्या लढ्याला खर तर यश आलेला आहे आदरणीय मनोज दादा जरांजी पाटील यांचा हा लढा आज कुठेतरी पूर्ण झालेला आहे आणि तसंच मी सकल मराठा समाज उत्कड तालुक्याच्या वतीनं दादाच्या या संघर्षाचा मी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि सकल मराठा समाज उत्कड तालुक्याच्या वतीनं आज इथं हे जलोष साजरा करण्यात आलेला आहे इथे सर्व समाजाच्या वतीने आज जलोष ठेवलेला आहे तरी दादांचा खूप खूप धन्यवाद मी तालुक्याच्या वतीने करतो सकल मराठा समाज मुदखेडच्या वतीनं या मराठा आरक्षणाचं श्रेय आदरणीय आपल्या योद्धा आदरणीय दादा जरांगे पाटील यांनाच देतो कारण का त्यांनी जे मराठा समाजासाठी त्याग केला मला वाटते याच्यानंतर एवढा मोठा संघर्ष योद्धा आपल्या मराठा समाजाला निष्कलंक कोणीही भेटणार नाही हे महाराष्ट्रातील मराठा समाजाने ओळखलं आणि त्यांच्या लढ्याला यश या ठिकाणी मिळालं त्यांनी या ठिकाणी या सरकारला आरक्षण देण्याला मराठा भाग पडलं आणि सरकारचं सुद्धा मी अभिनंदन करतो की या ठिकाणी मनोज दादाच्या या ठिकाणी आरक्षणाची दखल घेऊन या ठिकाणी मुंबईमध्ये आज दादाला ज्या ज्या पद्धतीने अपेक्षित होतं त्या त्या पद्धतीने या ठिकाणी जेवण काढून या ठिकाणी समान्य महाराष्ट्रातल्या मनोदा सहित महाराष्ट्रातल्या पाच सहा कोटी मराठ्याचा आज या ठिकाणी सर्वांच्या वतीनं एकजुटीचा विजय झाला असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो दादा आपला मराठा दा समाजामध्ये काही मीडियामध्ये बातम्या दाखवल्या साप खोट्या होत्या सर्वसामान्य माणूस म्हणून आम्ही या ठिकाणी त्या ठिकाणी उपलब्ध होतो आणि आम्ही तीन दिवस या ठिकाणी मराठा दा आरक्षणासाठी दादाच्या खांद्याला खांदा देऊन काम करण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला आणि आमच्यानं जेवढी काही एक समाजसेवक म्हणून काम करण्याची संधी होती आणि तालुक्यातल्या सर्वांना या ठिकाणी यावेळेस झटून काम केलं आणि मुदखेड तालुक्यातले सर्वात जास्त आंदोलनामध्ये सहभागी होते आणि सरकारला या आरक्षण देण्यास भाग पाडलं आणि त्या अनुषंगाने या सरकारचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो की मराठा समाजाला न्याय दिला बोला, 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 बोला दादा मी त्या दिवशी माझी वैयक्तिक द्या आज दादानं न मराठा आरक्षणावर ज्या ज्या प्रकारे गुन्हे दाखवलात ते सर्व गुन्हे एक ते दोन महिन्याच्या मध्ये टोटल मागे या ठिकाणी मागे घेणार आणि या ठिकाणी बंद त्यामध्ये शिक्षणाचे पोरं असतील सगळे असतील या ठिकाणी सर्वांचा मान सन्मान करून या ठिकाणी गुन्हे मागे घेणार असं त्या आर मध्ये राज्यपालाच्या लिहून दिलेला आहे बोल अजून आज आपण या मनोज दादा दरांगे पाटलाच्या आंदोलनाला सर्व येश आलेलं आहे आणि त्याला सर्व मराठा समाज बांधवांनी जे प्रतिसाद दिला त्याबद्दल सर्व मराठा समाजाचं व मनोज दादा दरांगे पाटलाचं अभिनंदन परंतु शासनानं जी मागलच्या वेळी जी चूक केली हे शिवाजी महाराजाची शपथ घेऊन आम्हाला खोटा जी आर दिला तर त्याची पुनरावृत्ती न करता सरकारनं यावेळेस आमच्या मराठा समाजाची दिशाभूल करू नये अन्यथा आम्ही तुमच्या घरावर घुसू आमच्या जसं आदेश दिलाय या मंत्र्यांच्या घरात घुसू अशी आमच्या सर्व मराठा समाजातर्फे आहे सरकारचं अभिनंदन आहे परंतु मागच्या जर दिशाभूल करसाल तर, दिशा कर तर तुम्हाला येणाऱ्या ये का सोडणार नाही हे बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जरंगे पाटील यांच्या आज आंदोलनाला लढ्यास यश आलेला आहे सर्व मराठा बांधवांसाठी आजचा सोन्याचा दिवस आहे आणि आज ज्या मागण्यासाठी मनोज रांगे पाटील आझाद मैदानावर अमरण उपस्थितीसाठी बसले होते खरोखरच त्याची दखल आज सरकारने घेतली आहे सरकारला या आंदोलनाच्या मागणीसाठी झुकावं लागलेलं आहे आणि सरकारने सर्व मागण्या आमच्या मराठा समाजाच्या पूर्ण केल्या त्यामुळे आज मुदखेर तालुक्याच्या वतीने सर्व मराठा बांधव मराठा बांधवांच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांचं अभिनंदन करतो आणि ज्या मागास वर्गामध्ये आर्थिक दृष्ट्या दुर्बल त्या मराठ्यांना आज न्याय मिळालेला आहे आणि ही न्यायाची लढाई मनोज जरांगे पाटलांनी आज जिंकली म्हणलं तर ओघं ठरणार नाही आणि या निमित्ताने पुन्हा एकदा मनोज दरांगे पाटलांचे आभार मानतो आणि सरकारचंही या निमित्ताने म्हणजे गॅजेटमध्ये हैदराबाद गॅजेटमध्ये समावेश केला त्याबद्दल सरकारलाही आमची दखल घेतली त्याबद्दल सरकारचे आभार मानतोय आम्ही ज्यावेळेस मुंबईला गेलो त्यावेळेस मराठा समाजाची जी एकजूट होती लढ्याची जी लढा जो होता मनोज जरांगे पाटलांनी उभारलेला त्या लढ्यामध्ये प्रत्येकाच्या मनात जी एक ध्यास होता की आम्ही सरकारने आमच्या मागण्या मान्य कराव्यात का आता आमचा सरकार आज जे मराठ्याचे म्हणजे ज्या पद्धतीने मराठ्याची शैक्षणिक दृष्ट्या जी का जी काही हानी होत होती त्या हानीच्या दृष्टीने हा जो लढा होता तो लढा यशस्वी होणे हे प्रत्येक मराठा बांधवाच्या मनामध्ये एक भावना होती मनोजादा जरंगे यांनी जे आवाहन केलं महाराष्ट्राला संपूर्ण महाराष्ट्रातून मुंबई येथे सर्व आमचे बांधव गेले होते आणि संपूर्ण आपण बघितलंय मीडियानं की ज्या पद्धतीने आंदोलन उभा केलं तर मायबाप सरकारनं ह्या आंदोलनाची दखल घेतली आणि आज हैदराबाद गॅजेट लागू केलं त्याच्यामुळे संपूर्ण मराठवाड्यामध्ये खुशीची लहर आहे त्यानिमित्त ह्या सकल मराठाचे आमचे सर्व बांधव आम्ही जमा झालेलो आहोत सर्वांचं अभिनंदन करतो की एकजुटीची ताकद मराठा समाजाची संघर्षाची आणि जे काही संघर्ष केला मराठा समाजाने की त्याचा हा आज विजय आहे त्यामुळे सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो या ठिकाणी आलेले सर्व आमचे युवक मंडळी ग्रामीण भागातून आलेले सर्व कार्यकर्ते शहरातील सर्वच असतील आज जे आज सर्वांना खुशी आहे येणाऱ्या पिढीचं कुठेतरी भलं होईल या निमित्तानं आम्ही विचार आमचे मत व्यक्त करतो धन्यवाद जेव्हा आम्ही तीन ते चार दिवस आंदोलनामध्ये होतो त्या ठिकाणी असा माहोल होता की तिथून कोणालाही गावाकडे वापस येण्याची इच्छा होत नव्हती कारण तिथं जे पूर्ण महाराष्ट्रातून जे लोक आले होते आणि ज्या मायबाप लोकांनी सर्व ट्रकच्या ट्रक खाण्यापिण्याची व्यवस्था केली होती मुंबईच्या लोकांनी काही व्यवस्था केली होती त्यामुळं सर्व दानशूर लोकांचे अभिनंदन करू आणि चांगलं माहोल होतं खूप उत्साहाचं वातावरण होतं आणि किती दिवस जरी तिथं बसलो महिना दोन महिने बसायची तयारी होती त्यामुळं असं काही त्या ठिकाणी वातावरण नव्हतं की घराकडे वापस द्यायचं आज मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू झालेला आहे खऱ्या अर्थानं आज संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे मनोजदादा जरांगेच खूप खूप समाज हे कधी फेडू शकणार नाही आणि हे खऱ्या अर्थानं मराठा समाजासाठी आजचा दिवस म्हणजे दिवाळी आहे याच्या सगळ्या आमच्या ग्रामीण भागातून इथून शहरातून सगळे मराठा बाजू जमलेले आहेत त्याबद्दल आम्ही सरकारचे सुद्धा आभार मानतो आणि मी थांबतो आज मराठा समाजासाठी खूप मोठी पर्वणी आज आहे खर तर मराठ मराठवाड्यातील मराठ्यांसाठी ओबीसी मध्ये आरक्षण मिळवण्यासाठी जुनी मागणी जी होती हैदराबाद गॅझेटची आज तो हैदराबाद गॅझेट मराठवाड्यातील जनतेसाठी विशेष करून लागू झाला ला, लागू करण्याची हा निर्णय घेतला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठा समाजासाठी एक देवदूत होऊन या ठिकाणी मनोज जरांगे पाटील या ठिकाणी आले आणि सर्व समाज त्यांच्या पाठीमागं उभा राहिला आणि त्यांनी या आमच्या समाजाचं नेतृत्व केलं त्याबद्दल मी मरा मराठा समाजाच्या वतीने एक बाईक म्हणून मी मनोज दादांचं खूप खूप अभिनंदन करतो त्यांचे आभार व्यक्त माझ्या पुढच्या पिढ्या त्यांच्या ऋणामध्ये असतील अशी या ठिकाणी मी मराठा म्हणून एक ग्वाही देतो आणि आज या ठिकाणी संपूर्ण मराठवाड्यातील नव्हे महाराष्ट्रातील सगळ्या मराठ्यांना जे आरक्षणाचा आज मसुदा या ठिकाणी जाहीर केला या ठिकाणी लागू करण्याचा आज निर्णय घेतला त्याबद्दल मी या सरकारचे आभार मानतो आणि तमाम या लढ्यामध्ये असलेल्या सर्व मराठा बांधवांचे या ठिकाणी मी आभार मानतो या ठिकाणी मी मराठा एकजुटीचा या ठिकाणी मी विजय करतो आणि धन्यवाद मानतो धन्यवाद सध्या या विषयावर बोलणं उचित ठरणार नाही आरक्षण मिळालं हे आमच्यासाठी खूप मोठी पर्वणीचा काळ आहे आज आज आपला आतापर्यंत दिवाळीचा सण साजरा करता भगवान पेक्षा क्षणाचा महालक्ष्मीचा गणेश चतुर्थीचा सर्वापेक्षा जास्त आपला दिवस आजचा झालेला आहे मराठ बांधवाच्या जरण ये पाकाचा आशीर्वादाने एवढं बोलतो मी दोन शब्द संपूर्ण हा आज जो काय सुवर्णशण आहे तो मराठा एकजुटीचा सुवर्णशण आहे खरं तर मी या महाराष्ट्र सरकारचा सर्वात प्रथम अभिनंदन करतो आणि जो काही जिहार आम्हाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे या जिगार सोबत जर दगा फटका झाला तर महायुतीच्या सरकारच्या येणाऱ्या काळात कोणत्याही नेत्याला आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही ही लास्ट वॉर्निंग या दादा मनोज दादांनी सांगितलेली आहे तेव्हाच बोलतो आणि थांबतो धन्यवाद Атака! Лень, а а атака! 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 No!